नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा मंडळी, अनेक जण आपली एखादी इच्छा असते ती पूर्ण करण्यासाठी काही ना काही सेवा करत असतात. मग असंच आपली एखादी इच्छा आहे, मनोकामना आहे किंवा सततचे आजारपण आहे, घरात विविध कटकटी आहेत, संकट आहेत, ते दूर करण्यासाठी अहो आपण जर रोज तारक मंत्राचा जर हे तीर्थ तयार केलं आणि ते जर रोज घरात घेतलं तर याचे विविध फायदे तुम्हाला भेटणार आहेत. पण तारक मंत्राचा तीर्थ करताना काही नियम आहेत, ते नियम पाळायचे आहेत. मग आपण म्हणतो की मी रोज तारक मंत्र म्हणतो, न चुकता एक वेळेस, सात वेळेस, अकरा वेळेस, एकवीस वेळेस, तुम्हाला जेही शक्य आहे तुम्ही त्या वेळेस म्हणतात, पण त्याचे आम्हाला काहीच फायदे किंवा फरक पडला नाही किंवा आम्ही जी सेवा केली त्या सेवेचा आम्हाला काहीच फायदा झाला नाही आपण असं म्हणत असतो. पण तारक मंत्र म्हणताना, तीर्थ तयार करताना काही नियम असतात, ते नियम आपल्याला पाळावे लागतात. मग ते नियम कोणते आपण ते जाणून घेऊ. त्यापूर्वी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ स्किप न करता अगदी पूर्ण पहा. बघा मंडळी, तारक मंत्र तारणारा म्हणजे आपले स्वामी महाराजांनी आपल्या सर्वांसाठी अतिशय सुंदर अशी सेवा म्हणजे तारक मंत्राची दिली आहे. तारक मंत्र जर आपण रोज घरात नित्यनियमाने तारक मंत्र म्हणला तर याचे विविध फायदे आपल्याला भेटत असतात. विविध फायदे म्हणजे अनेक फायदे आहेत की तारक मंत्राने अनेकांना अतिशय चांगले अनुभव आले आहेत, अनेकांना प्रचिती आली आहे, आपल्याला देखील. पण काही नियम आहेत, ते नियम पाळणं आपल्याला गरजेचे आहेत. आपण तारक मंत्र म्हणतो, पण जर आपण या नियमाने तारक मंत्र म्हणत असाल तर तुम्हाला निश्चित याचा फरक पडणार आहे. अनेक जण न चुकता तारक मंत्राचे रोज अनुष्ठान पाठ करत असतात, पण आपण जर या नियमानुसार रोज तारक मंत्र म्हणला तर याचे तुम्हाला विविध असे फायदे भेटणार आहेत. आता तारक मंत्र किंवा नित्यसेवा तुम्ही करत असाल किंवा अनुष्ठान करत असाल तर आपल्याला कोणताही संकल्प करण्याची गरज नाही, कारण तुम्ही रोज नित्य सेवेमध्ये किंवा न चुकता एक वेळेस, दोन वेळेस जर तुम्ही तारक मंत्र म्हणत असाल तर संकल्प करण्याची गरज नाही. पण तसंच तुम्हाला जर पारायण करायचं असेल किंवा अनुष्ठान करायचं असेल तर तुम्हाला संकल्प करावा लागणार आहे. आता संकल्प तुम्ही रोज अकरा तारक मंत्र म्हणण्याचा संकल्प करू शकतात किंवा एकवीस तारक मंत्र म्हणण्याचा संकल्प करू शकतात. तसंच आपल्याला न चुकता जर तुम्ही ही जी सेवा आहे, आता आपण कोणताही संकल्प करतो पण संकल्प करताना आधी विचार करायचा आहे, कारण आपण कोणताही संकल्प करताना मी रोज ही अखंड सेवा करेल असा संकल्प करू नका, कारण संकल्प करताना आपल्याला विविध अडचणी येतात. मासिक धर्म असतं, गावी जाणं, विटाळ, सूतक, प्रवास, अनेक अडचणी असतात. त्यामुळे तुमच्याकडून चुकूनही मी रोज नित्यनियमाने सेवा करेल किंवा रोज अकरा वेळेसच जे तारक मंत्र आहे ते म्हणेल असं तुम्ही जे नियम आहेत किंवा जे संकल्प आहे ते सोडू नका. संकल्प करताना मी हा जे तारक मंत्र आहे ते यथाशक्ती किंवा यथाकालीन सेवा करील, माझ्याकडून जेवढं होईल तेवढं मी करणार आहे. आता तारक मंत्र जे आहे ते आपल्याला कुठं म्हणायचं तर तारक मंत्र आपल्याला आपल्या देवाच्या समोर म्हणायचं आहे किंवा आपल्याकडे स्वामी महाराजांची मूर्ती असेल, फोटो असेल तिथे आपल्याला एक आसन घ्यायचं आहे.
स्वच्छ धुतलेले कपडे घालायचे आहे आणि त्या जागेवर आपल्याला बसायचं आहे. आता अनेकांना अडचण आहे की खाली जमिनीवर बसता येत नाही, तर मग तर तुम्हाला एक खुर्ची घ्यायची आहे आणि पायाच्या जवळ तुम्हाला आसन टाकायचं आहे. त्या आसनावर पाय ठेवायचे आहे, खुर्चीवर बसायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही जे तारक मंत्राचं तीर्थ बनवणार आहात तारक mantr तुम्हाला म्हणायचा आहे. त्यानंतर शक्यतो तारक mantr तुम्ही जर अकरा वेळेस किंवा एकवीस वेळेस जर म्हटलं तर तुमच्या वयामध्ये तारक मंत्राचे पठण करत असाल तर तुम्ही तीन वेळा, सात वेळा, पाच वेळा, अकरा वेळेस म्हणू शकतात किंवा पठण करू शकतात. तुम्हाला याचे चांगले परिणाम हवे असतील तर तुम्ही न चुकता कमीत कमी रोज अकरा वेळेस किंवा एकवीस वेळेस तारक मंत्राचं पठण करायचं आहे. तुम्हाला याचे लवकरात लवकर असे अतिशय प्रभावी फायदे मिळणार आहेत. यासोबतच तुम्ही जर रोज अकरा वेळेस जर तारक mantr म्हणला तर ती जी ऊर्जा आहे ती ऊर्जा तुम्हाला भेटणार आहे आणि तुमच्यामध्ये जी पॉझिटिव्ह एनर्जी आहे ती जास्तीत जास्त वाढणार आहे. तुमच्या ज्याही समस्या आहेत त्या समस्या दूर होणार आहे किंवा तुमची एखादी इच्छा आहे ती इच्छा सुद्धा तुमची लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. आता तारक mantr जे आहे ते एकाग्रचित्तेने पठण करायचं आहे. मध्ये कुणाशी बोलायचं नाही किंवा आपलं जे मन आहे ते इकडे तिकडे भटकत असेल तर त्या मनाला भटकू देऊ नका. तारक mantr अगदी मनापासून त्याचा अर्थ समजून तुम्ही तारक मंत्राचा जे पठण आहे ते करायचं आहे. आता तारक mantr येत नसेल तर काय करायचं? येत नसेल तर गुगलवर जाऊन त्याची प्रिंट जी आहे ती काढायची आणि प्रिंट आपल्या समोर ठेवायची आणि त्याचं व्यवस्थित पठण करायचं आहे. तारक mantr हा मराठीतच आहे, त्यामुळे तारक mantr वाचण्यासाठी तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. पण सर्वप्रथम जेव्हा तुम्ही तारक mantr म्हणणार आहात त्यावेळेस तारक मंत्राचा आधी अर्थ समजून घ्या आणि नंतर स्वामींच्या समोर अगदी व्यवस्थित बसून तारक मंत्राचं पठण करा, कारण याने सुद्धा आपलं जे मन आहे ते एकाग्र होणार आहे आणि आपण अगदी स्वामी सेवेमध्ये सेवा जो आहे ते अगदी एकाग्र मनाने करणार आहोत. यासोबतच आपले जे तारक mantr म्हणताना जे आपले उच्चार आहेत ते अगदी स्पष्ट असावे. स्वतःला ऐकू येतील एवढ्याच मोठ्या आवाजात तुम्हाला म्हणायचं आहे. त्यासोबतच तारक mantr म्हणताना हलायचं डुलायचं नाही. एका स्थिर जागेवर एकाग्र मनाने एकाग्र चिंतेने आपल्याला तारक मंत्राचं पठण करायचं आहे. आता तीर्थ बनवताना आपण जे तीर्थ तयार करणार आहोत त्यावेळेस आपल्याला एक खाली प्लेट घ्यायची आहे. तांब्याचा ग्लास असेल अतिशय उत्तम, नसेल तर तुमच्याकडे जोही ग्लास असेल तुम्ही तो घेऊ शकतात. प्रथम आपल्याला ती जे ताटली आहे किंवा प्लेट आहे ती खाली ठेवायची आहे. त्यावरून ग्लास ठेवायचा आहे. अगरबत्ती ही थोडीशी दूर ठेवायची आहे, कारण आजकाल ज्या केमिकल युक्त अगरबत्ती आहे त्या पाण्यात आपल्याला एकदम चिमूटभर टाकायची आहे. त्यामुळे साईडला जी अगरबत्ती आहे ती ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला त्या ग्लासवर हात ठेवायचा आहे. उजवा हात ठेवायचा आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हात आपल्याला अकरा वेळेस ठेवायचा आहे किंवा एक वेळेस म्हटला दुसऱ्या वेळेस हात ठेवायचा का नाही. आपण जे म्हणत आहोत आपल्या शरीरातली जी ऊर्जा आहे आपल्या हाताद्वारे त्या पाण्यात जात आहे, त्यामुळे आपल्याला आपला जो हात आहे तो अकरा वेळेस तारक mantr म्हणताना त्या ग्लासवरच ठेवायचा आहे.
अकरा वेळेस म्हणा, एकवीस वेळेस म्हणा, तीन वेळेस म्हणा, पाच वेळेस म्हणा, सात वेळेस म्हणा, तुम्ही जसंही म्हणणार आहात तितक्या वेळेस आपल्याला त्या ग्लासवर हात ठेवायचाच आहे. त्यानंतर आता जेव्हा आपण Tarak mantr म्हणणार आहोत तेव्हा तुमचा मोबाईल बंद करून ठेवा. इमर्जन्सी कॉल आहे किंवा बोलायचं आहे असं काही असेल तर त्यावेळेस तुम्ही ते जे तारक मंत्राचं पठण आहे ते करू नका. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Tarak mantr म्हणताना घरामध्ये कुणाशीही बोलू नका. यासोबत Tarak mantr आपल्याला पठण करताना आता आज मी दहा वेळेस म्हटलं, आता अर्धा राहिलाय पण काहीतरी काम आहे किंवा मीटिंग आहे, काहीतरी आहे. आता मनुष्य म्हणल्यानंतर संसारिक नंतर काही ना काही अडचणी येत असतात, मग आधं सोडून द्यायचं आणि आधं राहिलेलं मी संध्याकाळी किंवा उद्या म्हणेल. म्हणजे Tarak mantr आधं म्हणायचा आणि आधं राहून द्यायचा असं करायचं नाही. Tarak mantr एका पूर्ण बैठकीमध्येच आपल्याला पूर्ण करायचा आहे. तुम्ही एक वेळेस करा, दोन वेळेस करा, तीन वेळेस करा, पण आता अर्धा आणि दोन आणि अडीच वाजले, अडीच पठण केलं, आता नंतर अडीच पठण केलं म्हणजे पाच होऊन जातील असं चालणार नाही. आपल्याला पूर्ण संपूर्ण एका बैठकीमध्येच Tarak mantr पठण करायचं आहे. ते पूर्ण झाल्याशिवाय तुम्हाला मध्येही उठायचं नाही. त्यानंतर Tarak mantr अकरा वेळेस किंवा एकवीस वेळेस तुम्ही पठण करणार असाल तर मोजणी करायची आहे. मग आता मोजणी मला आठवत नाही, मी एक वेळेस म्हणला की दोन वेळेस म्हणले, पाच झाले की सात झाले, आठ झाले असे अनेकांना आता आपण मनुष्य आहे, विसरभोळापणा आपल्या अंगात असणार आहे. त्यामुळे तुम्ही एकतर अकरा सुपारी ठेवू शकता, अकरा शेंगदाणे ठेवू शकता किंवा अकरा कॉइन्स ठेवू शकता आणि व्यवस्थित ते कॉइन्स तुम्हाला एक एक वेळेस ते टाकायचं आहे आणि Tarak mantr एकवीस वेळा किंवा अकरा वेळा मोजायचं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तारक मंत्राचं पठण जास्त झालं तर चालेल, पण कमी होऊ देऊ नका. कारण आपण कोणताही जप किंवा काही करताना आपल्याला कमी झालं तर आपल्याला त्याचे जे फायदे आहेत ते होत नाही, पण आपण जर जास्त म्हटलं तर याचे फायदे आपल्याला निश्चित भेटत असतात. त्यासोबतच आपल्याला रोज आता आपण जे Tarak mantr म्हणणार आहोत आणि अगरबत्ती लावणार आहोत, मग अगरबत्तीची जी रक्षा आहे ती खाली तशीच पडू द्यायची का आणि झाडल्यात टाकून द्यायची का? नाही, ती तारक मंत्राची जी विभूती आहे ती विभूती आपल्याला उचलायची आहे आणि एखाद्या डब्बे ठेवायची आहे. त्यानंतर घरातील प्रत्येक सदस्याने ती रोज विभूती लावायची आहे. याने आपल्यावर संकट येणार नाही, अकस्मात मृत्यू येणार नाही. यासोबत घरात जर सतत कोणी आजारी असेल ते आजारपण सुद्धा तुमचं लवकरात लवकर दूर होणार आहे. यासोबतच आता आपण जे तारक मंत्राचं